भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा व विश्वास सामाजिक संस्था यांच्या वतीने राज्यस्तरीय भव्य मंगळागौर स्पर्धेचं आयोजन आज करण्यात आलं होतं. ठाण्यातील राम गणेश गडकरी रंगायतन नाट्यगृहामध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचं उद्घाटन जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. या उपक्रमाचे यंदाचे तिसरं वर्ष आहे. उपक्रमामध्ये राज्यातील विविध भागातील मंगळागौरीचे संघ सहभागी झाले होते. विशेषतः कोकणातील आणि पालघर जिल्ह्यातील महिला संघाने यामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्याचबरोबर प्रत्येक संघाने या ठिकाणी मंगळागौरीचे खेळ सादर करीत वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक संदेश देखील दिलेले आहेत. माजी नगरसेवक संजय वाघुले आणि वृषाली वाघुले यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमाच्या माध्यमातून महिलांना एक व्यासपीठ उपलब्ध करून दिले जात असून महिला देखील आवर्जून आपली कलाकृती या ठिकाणी सादर करतायत. एकूण बत्तीस संघ यामध्ये सहभागी झाले होते. विजेत्या संघांना आकर्षक बक्षिसं दिली जाणार असल्याची माहिती यावेळी आयोजिका महिला मोर्चा नौपाडा मंडळ अध्यक्ष वृषाली वाघुले, भारतीय जनता पक्ष ठाणे जिल्हा माजी अध्यक्ष ज्येष्ठ माजी नगरसेवक संजय वाघुले यांनी दिली आहे. या मंगळागौर स्पर्धेमध्ये विजेत्या संघाला विविध प्रकारची पारितोषिक देखील दिली जाणार आहेत. एकतीस हजार, एकवीस हजार, अकरा हजार आणि पाच हजार रुपयांचं रोख पारितोषिक देण्यात आले. या कार्यक्रमाच्या प्रसंगी भाजपाच्या महिला मोर्चाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, ठाणे शहरातील मान्यवर बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या प्रसंगी सहकार्य करणाऱ्या सर्वांचे वृषाली वाघुले आणि संजय वाघुले यांनी आभार देखील मानले आहेत.
आज विश्वास सामाजिक संस्था, जे आमचे सहकारी ज्येष्ठ नगरसेवक संजय वाघुले, वृषालीताई या सगळ्यांच्या माध्यमातून ही संस्था अनेक वर्ष कार्यरत आहे. त्यांच्यातर्फे स्पर्धा घेतली आहे. मंगळागौरीचा कार्यक्रम तर केला जातो, पण त्याच्या स्पर्धा घेतल्या घेतलेल्या आहेत. हा एक अभिनव उपक्रम आहे आणि या उपक्रमाच्या माध्यमातून आपली परंपरा आहे, आपली संस्कृती तर जोपासली जाते, पण महिलांमध्ये मंगळागौरा गौरीचा खेळ जो आहे हा अत्यंत त्याला आवडीचा असा खेळ आहे आणि निरनिराळ्या भागामधनं, निरनिराळ्या जिल्ह्यामधनं इथे सहभागी झालेले आहेत. वर्षानुवर्ष अनेक उपक्रमाच्या माध्यमातून आमची ही विश्वास सामाजिक संस्थेची सर्व मंडळी ही हे संस्कृतीचं जतन करते. याच्यातूनच संस्कार होतो आणि त्याचा लाभ जो आहे तो खूप स्पर्धक या ठिकाणी आले, दिवसभर चालणार आहे आणि त्यामुळे मी विश्वास सहकारी स सामाजिक संस्थेचं पण अभिनंदन करील आणि तमाम आमच्या लाडक्या बहिणींना देखील या मंगळागौरीच्या निमित्ताने देखील खूप शुभेच्छा देतो.
दरवर्षीप्रमाणे विश्वास सामाजिक संस्था व भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने श्रावण महिन्यामधील मंगळागौरी कार्यक्रमाचं आयोजन दरवर्षी आम्ही करतो. यंदाचं हे तिसरं वर्ष आहे आणि एकूण ठाणे जिल्ह्यातनं आणि रायगड जिल्ह्यातनं असे मिळून बत्तीस या गट मंगळागौरीचे या ठिकाणी मंगळागौर सादर करायला आलेले आहेत. अनेक मंगळागौर करणाऱ्या महिलांना एक चांगलं व्यासपीठ विश्वास सामाजिक संस्थेच्या वतीने दरवर्षी आम्ही देतो. बत्तीस गट सकाळी अकरा वाजता कार्यक्रम चालू झालेला आहे. प्रत्येकाला पंधरा मिनिटं दिली जातात आणि चांगलं प्रात्यक्षिक मंगळागौरीचं ठाणेकरांना बघायला या ठिकाणी भेटतंय. विश्वास सामाजिक संस्था गेली अनेक वर्ष नवरात्रामध्ये महाबोंडला आयोजित करते. यंदाचं महाबोंडल्याचं एकविसावं वर्ष आहे आणि मंगळागौरीचं तिसरं वर्ष आहे. आणि या ठिकाणी महिलांना उत्तेजन देण्यासाठी विश्वास सामाजिक संस्था अनेक उपक्रम राबवत असते. त्यामधील मंगळागौर याचा यंदाचं तिसरं वर्ष आहे.
आज विश्वास सामाजिक संस्था व भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्यातर्फे गडकरी येथे राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. हे स्पर्धेचं तिसरं वर्ष आहे आणि दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी महाराष्ट्रातनं विविध ठिकाणाहून आणि एस्पेशली कोकणातनं खूप छान मंगळागौरीचे गट आज ठाण्यामध्ये आलेले आहेत. त्यांना एक चांगलं व्यासपीठ आणि मंगळागौरीच्या कलांमधनं विविध संदेश आज हे गट इथे गडकरी रंगायतनमध्ये सादरीकरणातनं देत आहेत. मी समस्त ठाणेकरांना विनंती करेन की त्यांनी जरूर आज इथे गडकरी रंगायतनला या व स्पर्धकांचा स्पर्धकांना प्रोत्साहन द्या. विविध समाज उपयोगी संदेश मंगळागौरीच्या पारंपरिक खेळांमधनं ह्या सर्व महिला देत आहेत. खूप छान गट आहेत आणि समाजाच्या विविध भागांमधनं आलेल्या या महिला आहेत, त्यामुळे एक आनंदाचं वातावरण आज गडकरी इथे पाहायला मिळतंय. मी सर्व ठाणेकरांना पुन्हा एकदा विनंती करेन की जरूर या स्पर्धेला उपस्थित राहून तुम्ही सुद्धा एक छान स्पर्धा बघू शकाल. आज इथे आपण बत्तीस गट एकूण आलेले आहेत आणि आपण नऊ पारितोषिकं इथे देतोय. पहिली चार पारितोषिकं आणि उत्तेजनार्थ पाच पारितोषिकं अशी आपण नऊ पारितोषिकं आज इथे कॅश प्राईज देणार आहोत. पहिला गट गटाला एकतीस हजाराचं, एकवीस हजाराचं, अकरा हजार, पाच व अडीच हजाराची पाच बक्षिसं अशी आज आपण इथे वितरण करणार आहोत.